RTE online प्रवेश परीक्षा सोडत आज दुपारी 11 वाजण्याच्या ऐवजी दुपारी 1 वाजता होणार आहे. आज ही RTE ची लॉटरी सकाळी 11 वाजता होणार होती, परंतु माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची परीक्षा पे चर्चा या कार्यक्रमामुळे सकाळी 11 वाजता दूरदर्शन न्यूज आणि दूरदर्शन इंडिया या वाहिनीवरती थेट प्रसारण होणार असून त्यामुळे पंतप्रधान हे विद्यार्थ्यांना परीक्षा तणावमुक्त मार्गाने सामोरं जाण्याबाबत मार्गदर्शन करणार आहेत. हा कार्यक्रम सर्व विद्यार्थी, शिक्षक आणि पालकांना विविध वाहिन्यांवरती लाईव्ह पाहता यावा, त्यामुळे आज RTE 25% online प्रवेश प्रक्रिया लॉटरी ही सकाळी 11 वाजण्याच्या ऐवजी दुपारी 1 वाजता राज्य शैक्षणिक संशोधन प्राधिकरण परिषद, विद्या प्राधिकरण, पुणे येथे काढण्यात येणार आहे, अशी माहिती पनवेलचे शिक्षणाधिकारी रमेश चव्हाण यांनी दिली आहे.